हीच खरी बिनजोडची परंपरा आहे.
हां हां.
आपण एकमेकांना विरोध न मानता आपण जर एका पायऱ्यात पळालो तर खऱ्या अर्थाने ही संस्कृती, ही परंपरा अजून उंचीवरती जाईल. आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही नव्या युगाचे नवे युवा शिलेदार त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि चांगल्या पद्धतीने विरोधात पळलो आणि आज त्याच बैलासोबत पळलो, खूप छान वाटतंय.
आज सर एवढं मुंबईला आले तुम्ही, भरपूर प्रेम भेटते, त्याबद्दल काय सांगशाल?
नक्कीच नक्कीच मुंबईच्या प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे आणि मुंबईच्या प्रेक्षकांची दिलगिरी पण व्यक्त करतो, कारण 2 तारखेला आपल्या सर्जाच्या पायाला दुखापत झाली, त्याच्यामुळे आजच आम्ही घाटावर प्रस्थान करतोय. पुढच्या वेळेस पुढच्या सीझनला नक्की चांगल्या पद्धतीने येऊ आणि अजून मुंबईच्या प्रेक्षकांचं मनोरंजन करू.
आज आता सुंदर आणि भुंगा ही गाडी रेकॉर्ड ब्रेक पळाली, त्याबद्दल काय सांगशाल?
नक्कीच नक्कीच खूप स्पीड लागल्या गाडीला आणि आजच सांगतो 21 तारखेला पेडगावच्या मैदानाला सुद्धा हीच गाडी पळेल, सुंदर आणि भुंगा.
हं. हां हां हां.
त्याच्यामुळे जर ही गाडी पुन्हा पाहिजे असेल तर पेडगाव हिंद केसरीला या.
हं. हां हां. नियोजनाबद्दल काय सांगशाल? आज शुभम भाऊनी नियोजन केलं आणि हां हां हां.
नाही नाही, शुभमचं नियोजन एकदम काटाकीर असतं. पहिल्या शर्यतीचं नियोजन शुभमचंच होतं, मात्र ही भुंगा विरोधात शर्यत आणि भुंगा सोबत शर्यत हे नियोजन माझंच होतं.
हं, हं. <laughs>
आणि त्याच्यासाठी मिलिंद पाटील जे भुंगा बैलाचे मालक आहेत, मिलिंद शेठ, त्यांना सुद्धा सहकार्य केलं, कारण हे दोघांच्या सहकार्याशिवाय शक्य नाही. एकट्याचं श्रेय नाही, दोघांचं श्रेय आहे. आणि ही नव्या बिनजोडची नवीन नांदी आहे, पुढच्या सीझनला तुम्हाला या पद्धतीने अनेक शर्यती पाहायला मिळतील.
सर हे म्हणजे नाही का तुम्ही हे जे काय म्हणतात नवीन नवीन प्रयोग बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये करता, हे डोकेलिटी तुम्ही कसं काय कुठून?
नक्कीच नक्कीच. आता आपण कसं आहे की आपण वाद विवाद याच्यापासून थोडासा लांब असतो, मात्र जर कोणी आपल्याला शिंगावर घेतलं तर आपण पण त्याला सोडत नाही.
हां
अंगावर आला तर आपण त्याला शिंगावर 100% घेणारच. पण काय आहे की आपल्याला हे वैचारिक वाद टाळून कुठं ना कुठे तरी एक शर्यत वेगळ्या उंचीवर न्यायची आहे.
हां हां हां.
मात्र कोण माझ्या विरोधात बोलेल आणि मी गप्प बसेल असं नाही, त्याला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जातं. मात्र जर एखादा मैत्रीचा हात पुढे सरसावतोय तर त्याला त्याच पद्धतीनं मैत्रीचा हात पुढे सरसवणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीनं तुम्ही राहत असतो.
हं, हं. तर आज एवढे पैसे जवळजवळ तुम्ही बैलांसाठी 1 कोटी रुपये लावले, तर आज त्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय, काय सर?
नक्कीच नक्कीच आज खूप आनंद होतोय. पैशाचं मोल नाही हो, पैसे आज कमवल उद्या कमवल, पण हा जो आनंद आहे तो आयुष्यात एकदाच आहे आणि त्या आनंदाचा आज मी खऱ्या अर्थाने एक शिलेदार झालो आणि एक साक्षीदार झालो आणि या बैलांमुळे आज मला हा आनंद मिळाला, त्याबद्दल मी बैलांचं मनापासून आभार मानतो, कारण ही बैल पळतात म्हणून माझं नाव आहे आणि आता मला कोणी कुत्रंही विचारलं नसतं.
<laughs> हां हां, तेच सांगतो. आणि सर काय होतं, 3 फेऱ्यामध्ये बैल आपले जरा गुलालात राहा कमी प्रमाण, तर नियोजन चुकतंय का कुठं?
नक्कीच नक्कीच, मी मगाशीच सांगितलं 3 फेऱ्यामध्ये काय होतं की माझ्याकडूनच काही चुका होतात. इथून पुढे नक्कीच दोन्ही बैल चांगल्या पायऱ्यात पळवण्याचा माझा विचार आहे. आणि नक्कीच बैल टॉपचीच आहेत, बैलाबद्दल काहीच नाही.
हं, हं.
आज बऱ्याच जणांना मला घाटावरनं उदयदादांना सुद्धा फोन केला, अजून आमच्या मित्र सहकारी नितीन शेठ साखरेंना सुद्धा फोन केला, बऱ्याच जणांना बैलगाडी मालकांना फोन केला की बाबा सर्जाला लागलं का नाही, म्हणजे लागलंय का, जास्त लागलंय का. खऱ्या अर्थानं मी त्यांचा सुद्धा आभार मानतो, कारण तुमचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे, म्हणूनच आज सर्जाला काही मोठी दुखापत झाली नाही.
हं, हं.
तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, सर्जा सुखरूप आहे, सर्जाला काही झालं नाही. आता 5-6 दिवस थोडं आज थोडासा अपघात झाला, त्याच्यामुळे मीच 7-8 दिवस त्याला काढणार नाही. नक्कीच सर्जा पुन्हा एकदा तुम्हाला मैदानात दिसेल.
आता पेडगावला दिसेल का सर्जा?
पेडगावचं मैदान खूप लांब आहे, 21 त्याच्या अगोदर.
त्याच्या आधीच दिसेल.
दिसेल.
बाकी काय सांगशाल अजून आज?
नक्कीच, नक्कीच, तुम्ही प्रेम फॅन्सला हेच सांगणार, तुम्ही जे प्रेम दिलं त्याबद्दल मी शतशः तुमचा आभारी आहे.
फॅन्स बद्दल काय सांगशाल दोन शब्द?
अशाच पद्धतीचं प्रेम माझ्या बैलांवर व सगळ्या नंदींवरती राहू द्या. नक्कीच आयुष्यात तुमच्या प्रेमांमुळेच आमची बैल पळत असतात आणि आमची बैल पळतात म्हणून आमचं नाव होतं. आणि
सर,
हे प्रेम हे उरत चाललंय प्रेम.
मी तेच सांगतोय, हे तुमच्याकडे फार 10 कोटी रुपये जरी असले तरी हे प्रेम तुम्हाला भेटलं नसतं.
म्हणून तर म्हटलं हे प्रेम होतं चाललंय, नक्कीच असंच प्रेम राहावं ही इच्छा आहे.
धन्यवाद सर, तुम्हाला शुभेच्छा.